देवावरील विश्वास. देवासमोर उभा होतो हताश मी हात जोडून, डोळ्यामध्ये पाणी होते, मनातून गेलो पूर्ण मोडून. मी म्हणालो, देवा काय करू कळत नाही, प्रश्नाचं उत्तर मला मिळत नाही. देव म्हणाला, विश्वास ठेव, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. आज असं वास्तव आहे जिथे आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. मी म्हणालो, कशावर मी विश्वास ठेवावा, जगामध्ये विश्वास आहे, तुझ्याकडे काय पुरावा? शांतपणे देव हसत म्हणाला, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःख घेऊन, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न पूर्ण होईल. म्हणूनच सगळे रस्ते बंद होतील तेव्हा हा फक्त विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथूनच साथ देतो देव. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.